सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. असे जे रामदास स्वामी आहेत, तर त्यांच्या जन्माबद्दल सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे, कारण आपण त्यांचे मनाचे श्लोक घेतोय तेव्हा त्यांचा जन्म कसा झाला त्याबद्दलची गोष्ट आज मी सुरुवातीला सांगणार आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची अशी की प्रत्येकीच्याकडे बहुधा चातुर्मासाचं पुस्तक असेल, तर त्या चातुर्मासाच्या पुस्तकात मनाचे श्लोक पूर्ण दिलेले आहेत. म्हणजे लगेच काही पुस्तक घ्यायला नको, चातुर्मासाचं पुस्तक पहा, त्याच्यामध्ये मनाचे श्लोक आहेत. आणि जेव्हा मनाच्या श्लोकावरती अर्थ सांगेन तेव्हा तुम्ही ते पुस्तकातला तो श्लोक समोर ठेवला तर अर्थ समजणं सोपं जाईल. आता आपण आज समर्थांची गोष्ट बघूया. समर्थांच्या वडिलांचं नाव होतं सूर्याजी पंत आणि आईचं नाव होतं रेणुबाई. आता काय झालं की या सूर्याजी पंतांच्या कुळामध्ये 21 वर्ष सूर्यनारायणाची तपश्चर्या होत होती आणि हे सूर्याजी पंतही करत होते. आणि ते अशी सूर्याची साधना करत असताना <clears throat> काय झालं की एक दिवस स्वतः त्यांची 24 वर्ष जेव्हा तपश्चर्या पूर्ण झाली तेव्हा समोर त्यांच्या सूर्यनारायण प्रसन्न झाले. आणि आता त्यांना समोर असं एकदम प्रकाश दिसला, लगेच त्यांनी त्यांना नमस्कार केला. एक व्यक्ती समोर आली, त्यांनी साष्टांग नमस्कार घातला, सगळं केलं, स्तुती केली आणि बालरूपात आले होते. ते म्हणाले की माझी आज तपश्चर्या पूर्ण झालेली आहे, आपण मला दर्शन दिलं, आता असं करा, आपण माझ्याकडे जेवायला चला. आणि पूर्वीच्या काळी असं की ब्राह्मण लोकांना जेवायला घेऊन जाणं हे मोठं कार्य समजत असत, तर तसं त्यांनी त्यांना घरी नेलं वेळेवरती. आणि घरी गेल्यावर ते म्हणाले की वा मी मग त्यांना बसवलं वगैरे. ते म्हणाले तुमची तपश्चर्या 24 वर्ष पूर्ण झालेली आहे, तेव्हा तुम्हाला काय हवं ते तुम्ही मागा, मी तुम्हाला द्यायला तयार, कोणताही वर द्यायला तयार आहे. तर तेव्हा ते सूर्याजी पंत म्हणतात मला काहीच नको, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. म्हणजे आजपर्यंत मी जसं आहे तसंच मला राहावं असं वाटतंय, आणि द्यायचंच असेल तर भगवंताची उपासना माझ्याकडून कायम घडावी एवढंच मला द्या.
आता मग जेवणं झाली. जेवणं झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या पत्नीला विचारलं, राणूबाईंना, की तुमची काही इच्छा आहे का, तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही मागून घ्या. त्या म्हणत त्यांनी विचार केला, खरं त्यांना मुलबाळ नव्हतं, त्यांनी विचार केला की काय करावं, पण त्यांनी शेवटी विचार केला की आपले पतिराज जर काही मागत नाही तर आपण कशाला मागायचं. त्यांनी म्हटलं काही नको, त्यांनी नाही म्हटलंय ना, मग आम्हाला काहीच नको, फक्त भगवंताची भक्ती घडावी एवढीच इच्छा आहे. पण ते सूर्यनारायण होते ते त्यांच्या मागेच लागले, नाही नाही मी आता तुमच्यावर प्रसन्न झालोय, तुम्ही काहीतरी वर मागूनच घ्या. आणि हे नाहीच म्हणत होते दोघं जण. तेव्हा त्यांनीच आपण सांगितलं की माझ्या अंशाने म्हणजे सूर्याच्या अंशाने एक पुत्र तुम्हाला होईल आणि दुसरा जो पुत्र होईल तो मारुतीच्या अंशे करून होईल. म्हणजे एक जगविख्यात म्हणजे जगाचं सगळं कार्य करणारा एक होईल आणि दुसरा जो ज्येष्ठ पुत्र होईल तो प्रपंचात राहून सगळं कार्य करेल, अशी दोन मुलं तुम्हाला होतील. तर मग ते म्हणाले पण आता आपलं दर्शन केव्हा घडेल? तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, एक वर्षानंतर पुढच्या रामनवमीला रामाचं दर्शन तुम्हाला होईल. आता असं करत करत वर्ष गेलं आणि रामनवमीचा दिवस आला. रामनवमीच्या दिवशी त्यांची अशी पद्धत होती की ते सूर्याजी पंत कीर्तन करायला त्यांचे साळे उभे राहिले होते आणि त्यांच्या मागे हे कीर्तन टाळ वाजवायला वगैरे उभे होते. अगदी रंगून गेले होते कीर्तनात. रामनवमीच्या राम जन्माचं कीर्तन चालू होतं. तेवढ्यात एक मनुष्य आला आणि अ कुलकर्णी, कोणी आहे का कुलकर्णी? त्यांना ऐकूच नाही आलं. मग त्यांनी त्या कुलकर्णींना थोडं कोणीतरी सांगितलं, अहो तुम्हाला कोणीतरी बोलावत आहे. मग त्यांचं लक्ष गेलं तर तो वेस्कर, म्हणजे ते जिथे काही त्यांचं पूर्वी काम होतं मुसलमानांच्या पदरी वगैरे राहून ते तिथला सारा गोळा करणं किंवा काही असं जे काम करत होते, तर त्याचा तो वेस्कर म्हणजे मनुष्य म्हणा, तो आला आणि तो म्हणाला तुम्हाला पारावरती म्हणे दोन पठाण बसलेत आणि तुम्हाला बोलावतायत म्हणे ते, आत्ताच्या आत्ता चला. आता ह्यांना प्रश्न पडला काय करावं, आपण पठाण म्हटलं म्हणजे मुसलमानाचे असतील, गेलंच पाहिजे, म्हणून ते गेले. पण जाताना त्यांनी विचार केलं की आपण <clears throat> मारुतीच्या देवळात जावं, मारुतीला नमस्कार करावा आणि मग पुढे जावं. तर ते मारुतीच्या देवळात जाऊन मारुतीला नमस्कार करायला गेले तर मारुतीचं देऊळ एकदम उजळलं आणि उजळल्यानंतर त्यांच्या समोर काय उभं राहिलं तर राम लक्ष्मण आणि हा वेस्कर जो होता तो मारुती म्हणून उभा. आणि असं त्यांनी रामाने त्यांना दर्शन त्या मारुतीच्या देवळात दिलं, हनुमंतांनी दर्शन दिलं. ते एकदम निश्चित पडल्यासारखे झाले. त्यांना समजेच ना की हे काय होत आहे आणि काय नाही. पण ते दर्शन पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. आणि काय आहे की असं दर्शन त्यांनी म्हटलेलं आहे, योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजणी, पाहता पाहता दृष्टी न पुरे धणी. म्हणजे पाहता पाहता दृष्टीच माझी बंद हे झाली की मी पाहूच शकलो नाही त्यांना. त्या पठाणांच्या जागी मारुती पठाण, दोन पठाण जे होते तिथे राम लक्ष्मण आणि वेस्कराच्या जागी मारुतींनी दर्शन दिलेलं होतं. त्यांची वाणीच कुंठित झाली त्या ठिकाणी. आणि मग <clears throat> पुन्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय हवं ते मागा. राम लक्ष्मण आणि मारुती प्रसन्न झाले. तर ते म्हणतात मला काही नको, <clears throat> मला या जगातलं सगळं मागण्यासारखं काहीच नाही, कारण ते सगळं नाशिवंत आहे. तेव्हा तुम्ही मला परम वैराग्य आणि निस्सीम भक्ती तुम्ही मला द्या, त्या पदाची प्राप्ती मला व्हावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा रामराय म्हणाले तथास्तु. त्यांनी त्यांना त्यांचा वर दिला आणि त्यांना भयंकर आनंद झाला की आपलं काहीतरी पूर्व सुकृत होतं म्हणूनच आपल्याला रामरायांनी दर्शन दिलं. आणि ते म्हणाले की तुमचं दर्शन असं मला सदैव व्हावं अशी इच्छा आहे. तेव्हा ते म्हणाले की हे पंचधातूचं पंचायतन मी तुम्हाला देतो, हे पंचायतन तुम्ही आपल्या पूजेमध्ये ठेवा आणि त्याची रोज पूजा करत जा, म्हणजे तुम्हाला माझ्या सान्निध्याचा लाभ मिळेल. तर अशा तऱ्हेने त्यांना दर्शन, रामाने दर्शन दिलं, सूर्याने दर्शन दिलं आणि मग पुढे त्यांना पुत्र झाले. ती गोष्ट आपण उद्या बघू. सद्गुरुनाथ महाराज की जय. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. काय आहे की मना पाप संकल्प सोडून द्यावा. पाप संकल्प म्हणजेच काय? वाईट संकल्प. तो कधीही मनाने वाईट संकल्प करायचा नाही. आणि काय करायचं तर सत्य संकल्प म्हणजे चांगला संकल्प हा नेहमी करायला हवा. वाईट संकल्पाने काय होतं, आपल्या मनात वाईट विचार सतत येत राहतात. त्याच्यामुळे ते पापसंकल्प हा करू नये, कारण तो केला की त्याच्या मागोमाग एका मागोमाग वेगळं येत होतं. म्हणजे पहिल्यांदा आपण म्हटलं की नाही इकडे जायचं, मग इकडे जाऊया, तिकडे जाऊया, असे एका मागोमाग संकल्प किंवा विचार मनात वासना मनात येत असतात. त्याच्यामुळेच वासना जी करायची झाली तर सत्य संकल्पाची वासना करावी. सत्य संकल्प तुम्हाला भगवंतापर्यंत पोहोचवणार असतो. आता वासना ही एक मनाची शक्ती आहे, तिला जिकडे वळवावी ना तिकडे ती वळते. आता तिला जर आपण दृश्याकडे वळवली तर ती दृश्यात चिकटते, आणि त्याच्यामुळे दृश्यात चिकटली म्हणजेच काय, पंचविषयाकडे, आणि त्याच्यामुळे अशांती निर्माण होते, कारण तुमचं काही मन पूर्ण होत नाहीत सगळ्या वासना. तर त्याच्याकरता आपण काय केलं पाहिजे की संकल्प हा चांगला, म्हणजे दृश्याकडे न वळवता ती अदृश्याकडे म्हणजे भगवंताकडे जर वळवली आणि तिकडे जर ती चिकटली तर ते त्यामुळे आपल्या मनाला समाधान मिळतं. आणि समाधान म्हणजेच काय, शांती. एक प्रकारे मन शांत होतं. वस्तूवर मना कल्पना ते नको विषयांची. विषय पाच आहेत, पंचविषय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. त्याच्याकडे जर आपण वळलो तर आपल्याला सारखं वाटतं की हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, TV पाहायला पाहिजे, ह्याच्यामध्ये जाऊन मॉलमध्ये जाऊन खरेदी केली पाहिजे. तर ह्या सगळ्या कल्पना एका पाठोपाठ येत असतात आणि ह्याच्यामुळे त्या जर पूर्ण झाल्या नाही तर आपल्याला राग येतो. त्याच्यामुळे मना कल्पना ते नको विषयांची, विषयांची कल्पना कधीच करू नये. त्याच्यामुळे आणि ती विषयांची कल्पना आली रे आली की मनामध्ये विकार येतात आणि विकार आले की लोक त्याची चितू करतात. आता समजा तुम्ही सारखं एखाद्या ठिकाणी बाहेर जाताय, ते म्हणजे काय ही सारखी बाहेर जाते, बाहेर जाऊन करते काय, म्हणजे काय की लोक तुम्हाला चांगलं म्हणतात असं नाही, चितू करतात म्हणजे तुमची नाचक्की करतात, थोडक्यात म्हणा चितूचा अर्थ असा आहे, तिरस्कार करतात. किंवा कधी कधी काय होतं, काय ग मिळाली का वस्तू, म्हणजे मग ते असं असं विचारतात उपरोधिकपणे. मग ती उपरोधिकपणे विचारलं की ती एक प्रकारे आपली फजिती होते. त्याच्यामुळे म्हटलंय विकारे घडे हो जनी सर्वचिची, लोक तुमची फजिती करतात किंवा उपरोधिकपणे तुम्हाला बोलतात. तेव्हा कल्पना जर करायची झाली तर चांगली कल्पना करा, सत्य संकल्प करा. तो सत्य संकल्प तुमचा पापांचा नाश करणारा होतो आणि भगवंताकडे तुम्हाला तो पोचवणारा होतो. आता याच्यानंतर म्हणजे वासनापूर्तीची कल्पना करू नये असं त्यांनी सांगितलंय. नको रे मना, सहावा श्लोक आहे. नको रे मना क्रोधा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. आता बघा हे जे श्लोक हे आहेत ना, क्रोध, काम, मद, मत्सर, हे सगळे षड्रिपू आहेत. या षड्रिपूंचा त्याग करावा. कारण काय आहे की हे षड्रिपू तुम्हाला अनितीकडे नेतात, नीतीकडे तर नेत नाहीतच. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय की हे षड्रिपू, ह्या षड्रिपूंना माणसांनी जिंकलं पाहिजे. आता ते कसं, त्या गीतेमध्ये सुद्धा सांगितलंय की त्रिविधम नरकसेदम द्वारम नाशनमात्मना, म्हणजे नरकाची द्वारं आहेत. कोणतं? काम, क्रोध आणि लोभ याच्यातले ही तीन नरकाची द्वारं आहेत. तेव्हा नेहमी माणसाने त्याचा त्याग केला पाहिजे. तसंच त्यांनी काही हे सांगितलेले आहेत, त्या षड्रिपूमध्येच मोडतात की आसुरी संपत्ती ज्या सांगितल्यात गीतेमध्ये, दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य, अज्ञान आणि आसुरी संपत्ती, हे सगळ्या आसुरी संपत्ती आहेत. तर ह्या आसुरी संपत्ती म्हणजेच तुमचं षड्रिपू आहेत ना. त्या षड्रिपूंचा त्याग कसा करायचा? नको रे मना क्रोध हा खेदकारी. आता समजा एखादी वस्तू आहे की ती आपल्याला घ्यायची आहे, असं आपण करू की हिऱ्याच्या कुड्या खरं घेणं कठीण आहे पण त्या घ्यायच्या, अशी मनामध्ये इच्छा झाली आणि ती जर पूर्ण नाही झाली तर राग येतो. राग आला की कसं नाही तुम्ही मला घेऊ देणार, मी घेईनच. मग आपण थोडे थोडे पैसे जमवायला सुरुवात करतो, म्हणजे मोह आला, लोभ येतो, मग लोभानंतर मोह येतो, नाही मी घेईनच, आणि घेऊन दाखवतात. घेतल्यानंतर काय लोकांना सांगत सुटायचं, हे पहा माझ्याजवळ मी की नाही ह्या हिऱ्याच्या कुड्या घेतल्या, म्हणजे गर्व निर्माण होतो. आणि माझ्याजवळ आहे पण दुसरीजवळ जर बांगड्या असेल तर आपल्याला काय वाटतं, तिचा माझ्याजवळ कुड्याच आहेत, तिच्याजवळ तर बांगड्या आहेत हिऱ्याच्या. म्हणजे काय की एकामधून एक हे षड्रिपू हे एका पाठोपाठ एक येत असतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की हे ह्या सगळ्यांचा षड्रिपूंचा त्याग करायला पाहिजे. का क्रोधही नको, कामही नको. आता त्यांनी कामाच्या बाबतीत काय सांगितलंय की योग्य काम आवश्यक आहे. म्हणजे एखादा संसारी मनुष्य आहे आणि तो भगवंताकडे वळलेला आहे तर त्यांनी योग्य तो काम केला तरी हरकत नाही. <clears throat> मना सर्वथा नको रे मना सर्वथा अंगीकारू, म्हणजे कुठल्याही गोष्टात कुठलेही षड्रिपू आहे ते षड्रिपू आपल्याला आपल्या अंगात म्हणजे शरीरात शिरू द्यायचे नाही, कारण ती नरकाची द्वारं आहेत आणि त्या नरकाच्या द्वारांना आपण दार दूरच ठेवलं पाहिजे, तरच तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकता. त्यांनी एक दासबोधात म्हटलंय, दंभ, दर्प, अभिमान, क्रोध आणि कठीण वचन ही अज्ञानाची लक्षणं आहेत. म्हणजे अज्ञानाकडे असं भगवद्गीतेत सुद्धा सांगितलंय, काम क्रोधस तथा लोभस तस्मादे तत्रयं त्यजेत म्हटलेलं आहे. म्हणजे ही तिन्ही टाकली पाहिजेत, ही अज्ञानाची लक्षणं आहेत, तेव्हा आपण ह्याचा त्याग करूया असं त्यांनी सांगितलंय. ही सगळे षड्रिपू नाहीसे करायचे तेव्हा तुम्ही भगवंतापर्यंत पोचू शकता. आता आपण काल 6 श्लोक झाले, आज 7वा श्लोक घेऊ. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसिरे नीववावे. पहिलेच त्यांनी म्हटलंय की मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. अरे ते म्हणतायत मनाला, पहा प्रत्येक ठिकाणी त्यांनी मनाला उपदेश आहे, सुरुवात मनापासूनच झालेली आहे. हे मना, अरे अंतर्यामी उत्तम आणि सात्विक धैर्य धारण करायला हवं. कारण काय, हे धैर्य जे आहे ते अविचल पर्वतासारखं, त्याला त्यांनी धारिष्ट म्हटलेलं आहे, असलं आणि स्थिर असलं पाहिजे.
त्याला श्रेष्ठ धारिष्ट म्हणता येईल. आणि स्थिरता आणि सोशिकता हे मनाचे भाव आहेत. धैर्य धारिष्ट्यात समाविष्ट होत असतं. परमार्थामध्ये साधकांनी त्याला कोणी दुरुत्तरे केली तरी ती शांतपणे सोसावी. समर्थ म्हणतात स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. म्हणजे काय, स्वतः नेहमी विनयशील वाणीने भाषण करावे. हळूहळू आजूबाजूची परिस्थिती त्याच्यामुळे सुधारण्यावरती मदत होते. आता विनयशील भाषण हे सभोवतालच्या सर्व लोकांचा अंतरात्मा संतुष्ट करत असतं. म्हणजे विनयशील भाषण बोललं की अरे हा चांगलं बोलतो बा, असं आपल्या साहजिकच समोरची माणसं म्हणतात. आणि त्याच्यामुळे सर्व लोक तुम्हाला चांगलं म्हणतात आणि त्यांना निववावे, मना सर्व लोकांशी निववावे, अशा तऱ्हेने ते शांत होतात. आता श्रेष्ठ धारिष्ट म्हणजे काय, तर सात्विक धैर्य. आता ते सात्विक धैर्य ते कसं असते, तर त्यांनी सांगितलंय की आपल्याला भक्तीच्या मार्गाने जायचंय, आपण पहिलंच बघितलंय. तेव्हा हे श्रेष्ठ धारिष्ट धरायचं असेल तर समर्थ म्हणतात गिळायला शिका. आता काय काय गिळायला शिका, तर मान गिळायला शिका, अपमान गिळायला शिका, यश गिळायला शिका, अपयश गिळायला शिका, सुखही गिळायचं आणि दुःखही गिळायचं, संपत्ती आपत्ती सगळं गिळायचं. याचा अर्थ असा की सहन करणे. संयोग गिळा, वियोग गिळावा, म्हणजे काय, सर्व साधना चालू ठेवण्यात धैर्य जर हवं असेल तर ते धैर्य प्राप्त होण्याकरता सगळं गिळलं पाहिजे. म्हणजे सगळं आपणहून जर मनाला लावून न घेता स्थिर राहिलं पाहिजे. जसं गीतेमध्ये श्लोक सांगितलाय की सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जयाजय, म्हणजे सुख आणि दुःख, लाभ आणि अपयश हे सगळं समानच मानलं पाहिजे. समर्थांनी ह्यालाच विशेष पातळीचे धैर्य असं म्हटलंय. भक्त आणि भक्तांनी कसं असलं पाहिजे, तर सर्व प्रकारच्या प्रसंगांना तोंड देण्यासाठी त्याचं धैर्य असायला हवं. कोणी आता हे पहा, तो स्तुती केली तर आपल्याला चांगलं वाटतं, पण अनेक लोकांच्या समोर जर तुमची निंदा केली तर ती गिळणं फार कठीण असतं. पण तीही निंदा गिळायला शिका असं समर्थ सांगतायत. जेव्हा तुम्ही लोकांनी केलेली निंदा गिळाल किंवा निंदा पचवाल तेव्हाच तुमच्या अंगी श्रेष्ठ धारिष्ट आलं आहे असं समजण्यात येईल. आता भक्त होण्याची जर इच्छा आपल्याला असेल तर श्रेष्ठ धारिष्ट आपल्या अंगी बाणवलं पाहिजे.
समर्थ म्हणतात की श्रेष्ठ धारिष्ट हा गुण कोणाकोणाच्या अंगी होता, तर रामाच्या अंगी श्रेष्ठ धारिष्ट होतं, रामदास स्वामींच्या अंगी श्रेष्ठ धारिष्ट होतं, म्हणून तर ते मंडपातून पळून गेले. ती गोष्ट पुढे आपण घेणारच आहे. पण वयाच्या 12 वर्षी लग्नाच्या मंडपातून पळून समर्थ रामदास स्वामीच गेलेले होते. नंतर तेव्हा त्यांचं नाव नारायण होतं. तसंच भक्त प्रल्हादांनी श्रेष्ठ धारिष्ट गिळलाय. म्हणजे काय की जर तुम्हाला संत पदाला पोचायचं असेल तर श्रेष्ठ धारिष्ट हे गिळायलाच हवं आणि लोकांशी नम्रपणे वागावे, हे त्यांनी ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता ह्याच्यानंतरचा आपण श्लोक घेऊया, 8वा. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी. त्यांनी काय सांगितलंय की देहाचा त्याग का करायचा, तर हा देह मी नाहीच आहे, देह पंचमहाभूतांचा आहे. त्याच्यामुळे देह त्यागिता, जर तुम्ही देहाचा देह मी नाही असं आपण ठरवलं तरच आपण तो त्याग करू शकतो, आणि तो त्याग झाला तरच तुमची कीर्ती उरेल, नाहीतर कीर्ती उरणारच नाही. म्हणजे काय की देहाचं प्रेम कमी करायला हवं, आणि देहाचं प्रेम जेव्हा तुम्ही कमी कराल तेव्हा आपल्या ठिकाणी भगवंताचं प्रेम वाढीच लागेल. जोपर्यंत देहाचं प्रेम कमी होत नाही तोपर्यंत भगवंताचं प्रेम आपल्या ठिकाणी वाढीस लागणार नाही. भक्तिपंथाची वाटचाल हे देहाचे प्रेम कमी करण्याने सुरू होते. आता त्यानंतर म्हटलंय मना दुसऱ्यावर उपकार करावा. आता परोपकार करण्यासाठी सुद्धा मोठं धैर्य लागतं. परोपकार म्हणजे असं साधारण नाही आहे, आणि तो नुसता एकदा करून नाही, एकदा कोणाला मदत केली म्हणजे परोपकार झाला असं नाही. सदैव परोपकार करण्यासाठी मनुष्य तयार हवं आणि झिजलं पाहिजे. ते झिजायचं कसं, तर त्यांनी सांगितलंय मना चंदनाचे परित्वास जावे. आता पहा, चंदनाचं खोड असतं, आपण उगाळतो, रोज थोडं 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 उगाळतो. जरी ते किती मोठं खोड असलं तरी 4 वर्ष 5 वर्ष लागतात तेव्हा ते पूर्ण बारीक होतं. तर जसं चंदनाचं खोड हळूहळू झिजतं तसा हा आपला देह सर्वांवरती परोपकार करून झिजवला पाहिजे. म्हणजे चंदनासारखा देह झिजवला तर तुम्ही देह झिजवला म्हणू शकता, नाहीतर आपण उपकार करतो आणि त्या उपकाराची फेड करावी अशी अपेक्षा करतो. तर असं समर्थांना नाही आहे. समर्थांची इच्छा आहे की परोपकारी माणूस जर असला तर तो सगळ्यांना मान्य होतो.
आणि म्हणूनच तो मान्य झाल्यामुळेच तो त्याची वृत्ती ही भगवंताच्याकडे वळते. आता परोपकारी <clears throat> पुरुषाने दुसऱ्याचं कार्य करावं, पण त्याच्यापासून आपण अपेक्षा कुठलीही करू नये की मी हे काम केलं म्हणून मला हे तुम्ही द्या किंवा ते दिलं पाहिजे, अशी अपेक्षा माणसाने कधीच करू नये. आणि असा जो करत नाही ते मना सज्जन हेची क्रिया धरावी, तोच सज्जन म्हटला जातो. बाकी कोणीही सज्जन नाही आहे. नुसतं आपण परोपकार करतो आणि अपेक्षा करतो त्याला सज्जन म्हणता येत नाही. म्हणजे निस्वार्थी मनाने सेवा केली, परोपकार करायला हवा. असा जर निस्वार्थी मनाने परोपकार करणारा मनुष्य असला तर समाजात त्याला मान मिळतो आणि सगळे लोक त्याला आपले परिअंतरी सज्जना निवड. म्हणजे असं जर केलं तर तो परोपकार करणारा माणूस लोकांना मान्य होतो आणि त्याची कीर्ती मेल्यानंतर सुद्धा, लोक गेल्यानंतर सगळेजण थोडा वेळ म्हणतात अरे अरे गेला बिचारा, पण कीर्ती मागे उरवून ठेवणारा मनुष्य फार कमी असतात. जसं आता समर्थांचा विचार करा, किती वर्ष झाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे याप्रमाणे समर्थांची कीर्ती आजही आहे. आजही समर्थांचं नाव घेतलं जातं आणि त्यांची कीर्ती ते गेल्याला 600-700 वर्ष झाली असतील तरी त्यांची कीर्ती अजून आहे. तर अशी इतकी जरी नाही तरी आपलं लोक आपलं नाव अनेकांनी घ्यावं की हा मनुष्य चांगला होता, परोपकारी होता, एवढं तरी आपण परोपकार करायला हवा. तेव्हा आपण भगवंताकडे आपली वृत्ती सहजच वळेल असं मला वाटतं. सद्गुरुनाथ महाराज की जय.